नमस्कार, पल्लवीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खापरखुटीच्या भाजीची रेसिपी. तर ही भाजी तुम्हाला मार्केटमध्ये पावसाळ्यामध्ये सहज मिळून जाईल. तर या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात आपल्या शरीरासाठी उपयोगी ठरेल असे पोषक आहेत. तर ही भाजी खाल्ल्यामुळे पचन सुधारते, शरीरातील विषद्रव्ये म्हणजे टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करतात, तसेच रक्तशुद्धी करण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी ओळखायची कशी, तर ह्या काटाने बघा इथे लालसर किंवा तांबडा जांभळ्या कलरमधून असा कलर राहतो या पानाला. तर अशा पद्धतीने ही भाजी ओळखायची. तर या भाजीला मी तोडून स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता या भाजीला आपण बारीक चिरून घेऊया. खूप जास्त बारीक चिरायची नाही, दरदरी अशी हलकी चिरायची. तर आता इथे आपण सर्वात आधी पाच ते सहा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि मी चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग मिरची कमी जास्त करू शकता. तर हिला असं दरदरं पिसून घ्यायचं, मिक्सरमधून काढून घ्यायचं. आणि आता इथे मी वाटं घेतलेलं आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे दोन चम्मच. तर हे आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्वात आधी जिरं टाकून घेऊया. आणि आता जिरं टाकून झाल्यानंतर मी इथे एक मोठा कांदा कापलेला आहे मीडियम आकाराचा. तर ह्या कांद्याला आपण टाकून घेऊया इथे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीचं नाही करायची असेल ही भाजी, लाल सुक्या मिरच्यांची करायची असेल तर तुम्ही सुकी मिरची इथे वापरू शकता. त्याने त्या मिरच्याची पण ही भाजी खूप छान लागते. तर आता हे आपण जे वाटण काढलं होतं मिक्सरमधून ते आता इथे टाकून हिला आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. आणि मी इथे चार ते पाच लाल मिरच्या कापून घेतलेल्या होत्या, म्हणजे भाजीला छान चव आली पाहिजे यासाठी. तर हे पण मी चार ते पाच मिरच्या मी कापून घेतलेल्या होत्या, हे आपण याच्यामध्ये टाकून घेत आहे, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. तुम्ही हवं तर नुसत्या हिरव्या मिरच्यांची किंवा लाल मिरच्याची पण ही भाजी करू शकता. तर हे सगळं सगळे जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे थोड्या वेळ परतल्यानंतर इथे मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर हे हळद आणि मीठ हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे मसाल्यांमध्ये. आणि आता मी इथे भाजी टाकून घेत आहे. ह्या मसाल्यांना थोडा वेळ अर्धा मिनिट होऊ द्यायचं आणि नंतर भाजी टाकून घ्यायची. तर ही भाजी ओली असल्यामुळे सुरुवातीला खूप अशी भरली वाटते, म्हणून इथे थोडी थोडी भाजी टाकत घ्यायची, टाकत न्यायची आणि असं चम्मचनी मिक्स करत न्यायचं. आणि असं थोडं हे थोडी ही भाजी अशी सॉफ्ट झाली की नंतर आणखी उरलेली भाजी टाकून घ्यायची. तर हिला मी पूर्ण भाजी टाकून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हिला पूर्ण मी छान असं चम्मचनी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी ताटी झाकून पाच ते सहा मिनटं मीडियम फ्लेमवर भाजी शिजू देणार आहे. तर इथे पाच ते सहा मिनिट झालेले आहे. आपण ताटी उघडून घेऊया. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा ही भाजी कमी झालेली आहे, म्हणजे मुरली आहे. तर आता ह्या चम्मचने या भाजीला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया एकदा. बघू शकता तुम्ही इथे झाकून ठेवल्यानंतर भाजीला पाणी सुटतो. तर हा पाणी पूर्णपणे आटू द्यायचा, तेव्हाच मग भाजी आपली शिजू शिजली जाते. म्हणून भाजी पूर्ण आटू द्यायची आणि नंतरच मग गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता मी आणखी दोन मिनटं ताट झाकून हे भाजी शिजू दिलेली होती. तर आधीपेक्षा ह्या भाजीमधला पाणी पूर्ण कमी झालेलं आहे आणि मी आणखी दोन मिनटं होऊ दिले होते खुलं बिना ताटी झाकल्याने, तर पूर्ण पाणी आटलेलं आहे भाजीचं आणि आपली भाजी पण छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी खाल्ल्याने ना आपल्या मासिक पाळीमध्ये किंवा कधीकधी पोट दुखतो, कंबर दुखते, कधीकधी अनियमित पाळी जाते, तर त्यासाठी ही भाजी खूप फायदेशीर आहे. तर ही भाजी तुम्ही पावसाळ्यामध्ये आवर्जून खा, एकदा तरी नक्की खा, म्हणजे तुमच्या शरीराला अनेक फायदे मिळतील. तर रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉनची बटन दाबायला विसरू नका. Thanks for watching. नमस्कार.